मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की MHT CET जो रिझल्ट आहे तो 16 तारखेला लागणार आहे. बरेच जण म्हणत आहेत की 16 तारखेला खरंच तो रिझल्ट लागणार आहे का PCB PCM ग्रुपचा. तुम्हाला सांगतो मी ह्या व्हिडिओमध्ये रिझल्ट नक्की 16 तारखेला लागणार आहे का, कारण की टाईम टेबलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की 16 जून या ठिकाणी लिहिलेलं आहे, पण त्याच्या पुढे टेंटेटिव्ह हा शब्द लिहिलेला आहे. ठीक आहे, मग काय आहे हा टेंटेटिव्ह शब्दाचा अर्थ ते देखील या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. बरेच जण सबस्क्राईब करत नाही. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कॅप राऊंड होईपर्यंतच्या संपूर्ण अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती मिळत राहतील. त्याचबरोबर कॉलेज लिस्ट वगैरे कशी बनवायची ही संपूर्ण माहिती फ्रीमध्ये या यूट्यूब चॅनलमध्ये मिळत असते, त्यामुळे लवकर जायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे व्हॉट्सअप ग्रुपची, व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत एकदम important important updates लवकर पडत जातील. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरू करू. जर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती आलात तर या ठिकाणी कुठलीही इम्पॉर्टंट नोटीस नाही की रिझल्ट कधी लागेल. ठीक आहे, PCB PCM ग्रुपचा. तर फक्त तुम्हाला काय आलेलं आहे या ठिकाणी की notice regarding to CET wise result date. ठीक आहे, अशा पद्धतीने आलेलं आहे. जर तुम्ही याच्यावरती जर क्लिक केलं तर तुमच्यासमोर एक नोटीस ओपन होते आणि त्या नोटीसमध्ये तुम्ही पाहिलीच असेल ती, तर त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसतं की LLB 5 year CETपासून तर LLB 3 year CETपर्यंतचे संपूर्ण रिझल्ट डेट ह्या टेंटेटिव्ह आहेत. तर टेंटेटिव्ह म्हणजे काय, तर ही रिझल्ट डेट मागे पुढे होऊ शकते, म्हणजे कन्फर्म रिझल्ट डेट नाही. कन्फर्म रिझल्ट डेट अजून CETच्या ऑफिशियल वेबसाईटला देखील आलेली नाही. आल्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. पण मी सांगतो की PCB आणि PCM ग्रुपचा रिझल्ट 16 तारखेला टेंटेटिव्ह आहे. ठीक आहे, तर 16 तारखेला या ठिकाणं लागणार का, तर विद्यार्थी मित्रांनो ही फिक्स नाही अजून. ठीक आहे, तुमचा रिझल्ट हा आधी पण लागू शकतो 15 तारखेला किंवा 16ला नाही तर 17ला लागू शकतो किंवा 18 किंवा 20, 15 ते 20 या दरम्यान तुमचा रिझल्ट लागू शकतो. ठीक आहे, ही टेंटेटिव्ह डेट नाही, यामध्ये 100% तुमचा रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला तोपर्यंत वेट करावा लागेल, जेणेकरून तुमचा जो रिझल्टची नोटीस आहे ती तुमच्या ऑफिशियल वेबसाईटला देखील येणार आहे. आणि मी जे सांगतो ते 100% ओरिजिनल न्यूज असते आपली, की तुमचा जो रिझल्ट आहे तो 15 ते 20 तारखे या दरम्यान लागणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करायचं अपडेटसाठी आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.